हे हो गेटन बिटन चांगली मजा आहे होईची. विसरली काय मला? फोन नाही काय नाही. हा वर्ष झालं असेल ना लग्नाला आता. कधी बघन कधी बोलन असं झालंय भाऊ मला तिच्यासोबत. घरी आहे की नाही कोणू? सोनू, अय सोनू,
अरे तू
अग किती भारी दिसू राहिली तू.
खरंच ना, thank you.
हम्म
तू पण भारी दिसतोय. कसा आहेस तू?
बरं आहे मी.
चल मग घरात चहा पाणी करते.
गब्बस, फोन नाही काय नाही, लग्न झाल्यापासून विसरून गेली मला आहे ना.
आता तुला माहिती आहे मला घरात किती काम असतात.
अगं पण आपलं प्रेम होतं ना दोन वर्ष, हा दहावीपासून बारावीपर्यंत प्रेम होतं, आणि तू लग्न केल्यापासून लगेच विसरली मला.
जाऊ दे, इथं कुणी ऐका ना, आपण तिकडे जाऊन बसू. चल चल ना तिकडे जाऊन बसू आपण.
काय ऐकन? बर चल.
हा चल, मी दरवाजा लावते.
आहे हा लाव पटक्यान, लागत नाही.
हम्म, चल चल
चल. हे असं नव्हतं करायला पाहिजे माहिती आहे का? मी किती रडलो रात्री म्हणून आलो तुला सकाळी भेट. चल.
बस इथंच, सावली इथं.
हा हे तुमचंच आहे का?
हा आमचंच आहे.
भारी सावली मस्त नारळाच्या.
हम्म, बोल आता काय म्हणत होता,
काय बोलू,
बोल ना.
मला राग आलाय तुझा माहिती का?
कसला?
कसला म्हणजे, एकतर लग्न नाही केलं माझ्यासोबत. हम्म आणि
आता घरच्यांनी नाही लावून दिलं, माझी काय चूक त्यात?
अगं पण ठीक आहे ना, लग्न झाल्यापासून तो कॉल तरी केला का मला? मेसेज सुद्धा नाही साधा.
अरे माझ्याकडे फोनच नाही अरे, यांच्याकडून फोन घेते तर मग हे चेक करत बसतं कोणाशी बोलते कोणाशी नाही.
म्हणजे मोबाईल नाही तुझ्याकडं?
नाही म्हणून तर फोन करता येत नाही.
काय बावळट आहे बरं तू. हा इतके दिवस सांगितलं असतं तर मोबाईल नसता घेऊन दिला तुला मी.
मग घरी विचारलं असतं मी काय सांगितलं असतं?
सांगायचं ना काहीतरी, पण चोरून वापरायचा.
तसं नाही रे, आता लग्न झालंय, संसार आहे माझ्या मागं.
अगं पण मला माहिती आहे सगळं, पण आपलं प्रेम होतं की नाही सांग बरं? आपलं ठरलं होतं ना लग्न करायचं म्हणून.
माझं ठरलं होतं मग घरच्यांचं, मी तर म्हटलं होतं आईला
हम्म तुला तर म्हटलं होतं पळून जाऊ, ते नाही जमलं तुला.
हम्म पळून जाऊ, घरच्यांनी मरणच मारलं असतं मग.
हा पळून गेले आले असते का आपल्याला बघायला ते?
नसते आले काय मग? जाऊ दे, तू कसं आहे मला सांग, लय दिवसांनी आला
अरे तुला सांगतो, मला आहे ना एवढा त्रास होतोय ना लग्न झाल्यापासून तुझं. मला म्हणजे झोप येत नाही काही नाही, भूक लागत नाही, लई म्हणजे अवघड झालंय माझं जगणं माहिती आहे का?
म्हणून एवढा ठणठणीत आहे का?
कसं ठणठणीत बघ ना तब्येत कशी झाली. हा आप गब्बस अजून वाळून चाललोय माहिती का?
हाय तसंच आहे. खोटारड्या.
खोटारड्या नाही काही नाही.
भेटायला आला, काय आणलं मला?
हम्म?
काय आणलं?
आता एवढा मोठा मी आलोय ना, अजून काय पाहिजे तुला? हा मग थांब, मुंगी मुंगी हा निघली निघली.
बरं आहे बाबा तुझं. हम्म.
पण किती मजा यायची बरं. हा
हा ना, मला पण लय आठवण, म्हणजे ते आपण मस्त खेळायचो, भेटायचो, किती भारी होतं ना.
हा.
लग्न झाल्यापासून आहे ना आता फक्त धुणं भांडी घरचं काम.
म्हणजे तुला एवढे काम असते इथं?
अरे लय काम असतात मला.
मग एक काम कर ना, अं, मी अजून पण लग्न करायला तयार तुझ्यासोबत.
काय तू येडा आहे का रे आता?
काय माझं खरं प्रेम आहे. तू हो म्हण, आपण जाऊ लगेच निघून मग इथून.
मला तेच वाटतंय. नवरा पाहिलं ना कसं दिलंय मला, पाहिलंय का तू?
मग तेच ना, मला सुद्धा त्रास होतो त्याला बघून माहिती का.
मलाही वाटतं आता
तू कसं सहन करते बरं त्याला?
करावं लागतं बाबा, आता काय करतो.
नको करू, एक काम कर, बॅग भर बरं, आपण जाऊ पळून.
आताच नको, थांब, आपण जाऊ नाही तर दोन चार दिवसांनी पळून.
हा.
मी काहीतरी सेटिंग करते मग.
म्हणजे तू येशील का तू?
आता मी तुझ्यावर प्रेम करते ना, मग येईल ना.
का मग इतके दिवस सांगायचं ना, मी काहीतरी प्लॅनिंग केलं असतं.
नाही रे, मीच आता वैतागले.
हा, तुला सांगू का, मला लग्न करायची इच्छा सुद्धा नाही माहिती आहे का आता.
पण मी काय म्हणते ऐक ना पप्या, आपलं जे होतं ते होतं, पळून जायचं, लग्न करायचं, त्याच्यात तुझी पण इज्जत जाईल, माझी पण जाईल.
हम्म.
मी काय म्हणते, तू घे लग्न करून.
नाही नाही, मला करायचंच नाही लग्न. करीन तर तुझ्यासोबत लग्न करीन, नाही तर तसं राहीन मी. हा.
मग माझं पण खरंच होतं ना.
मग तू असं का केलं सांग ना.
आता मी केलं का? घरच्यांनी लावून दिलं म्हणते तुला सतरा वेळेस तर.
पण तू माझा विचार का नाही केला सांग बरं.
मस्त केला होता.
मग
तुझ्या आई आगाऊ आहे म्हणून माझ्या आईने नाही दिलं.
हा, पण आपण सेपरेट राहिला असतो ना.
मग आता ते घरच्यांना कळायला पाहिजे ना. मग
मला माहिती आहे तुझं खरं प्रेमच नसेल माझ्यावर.
तू भांडायला आलाय की इथे माझ्यासोबत? खरं प्रेम नाही, हे नाही, ते नाही, जा नाही तर नको बोलू.
जाऊ का? बरोबर आहे ना, तुला काय फरक पडणार आहे मी गेलो तरी? हा.
अरे तू इतक्या दिवसांनी आलाय तर दोन शब्द प्रेमाने बोल, नको भांडू.
अगं पण तू चल ना मग.
मग आताच बॅग भरून चल मग.
येते का तू?
येडा आहे का तू?
हे तुझं असं आहे मग, माणसाने यावं का नाही भेटायला? हम्म? हे बघ, म्हणजे मला आहे ना लग्न करायचंच नाही आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही राहू.
असं म्हणून नाही चालणार रे, लग्न तर करावंच लागन तुला.
मग नाही, मी नाही करू शकत तुला सोडून.
हे बघ सुहास, तू द- सुहास नाही पण पप्या, पण मी काय म्हणते ऐक ना, तू लग्न करून टाक आणि भेटायचं हे ते किती दिवस चालणार आहे सांग बरं.
हम्म.
असं तू एवढं एक दोन वर्षांनी आला परत आत.
मग अगं मी तेच बोलतोय मग. हा, चोरून चोरून किती दिवस भेटणार आहे आपण? हा, आपण सोबत राहिलो तर टेन्शन नाही ना. काय अडचण आहे सांग ना तुला. हा, मी तुला लय सुखात ठेवीन. इथं काय सांग बरं, तुला एवढे कष्ट येतं, रानात काम करावं लागतं. नवरा काय लय भारी आहे तुझं सांग बरं, तो कसं काय आवडला काय माहीत.
तुझं म्हणणं बरोबर आहे, जाऊ आपण पळून मग
मग मी तेच म्हणतोय ना मग. तू काय कर, बॅग भर थोड्या वेळाने बरं का, आपण जाऊ मग निघून.
थोड्या वेळाने. आता
हा, एक अर्धा एक तासाने निघून आपण.
ए बाबा, घरी कळालं तर?
काय नाही होत त्याला, आपल्याला आहे ना पुण्याला जायचंय. घरी कळत नाही आणि कुठं कळत नाही.
पुण्याला का?
हा,
आता नको ना, एक काम कर, दोन चार दिवसांनी मी वातावरण बघते, मग जाऊ, मी तुला फोन करेन.
हे तुझं असं आहे भाऊ, मग जाऊ दे, मी जातो निघून घरी मग.
तुला समजत आहे का नाही?
काय नाही समजत मला.
मग आता अर्धा तास तू येडा आहे का?
मग
माझा नवरा वावरात गेलेला आहे.
मग तोपर्यंत जाऊ ना पळून मग.
तुला सोपं वाटतंय का सगळं?
अरे मी तेच सांगतोय, तू वावरात गेलाय ना, त्याला येऊपर्यंत आपण पळून जाऊ ना.
नाही नाही, चांगली प्लॅनिंग करू काहीतरी, मग जाऊ.
काय प्लॅनिंग काय करायचं?
जाऊन कुठं राहणार आणि काय करणार?
माझ्यावर विश्वास नाही का तुझा? सांग बरं.
काय करणार?
हा अरे लय भारी राहू आपण दोघं सोबत, माहिती आहे का?
काय करते बायको बघ तुझी.
कोण आहे रे?
काय करते?
ग- गडी काय वावरात कामाला?
नवरा आहे माझा,
हा माझी
आणि तू कोण आहे पण?
सांग आता याला.
तुमचं नातं काय आहे?
माझ्या मामाचा मुलगा आहे.
हा हा मामाचा मुलगा.
मामाच आहे होय. कधी सांगणार मग?
अ, कधी सांगणार? तो आलाच नाही घरी, आज आला ना मग सांगणारच होत.
आला आणि चिटकून बसला.
मी आहे ना बाहेर देशात असतोय, मी लग्नाला नाही येऊ शकलो,
मग त्याला हा
हं.
त्यामुळे आहे ना पाहुणे ओळखीनात मला. <laughs>
हा हा
हा.
मी रशियाला असतो, रशिया.
हम्म हम्म.
लय लांब आहे हा.
हा
तिथं काय करता जॉब बिब?
कंपनी आपली स्वतःची.
लय मोठी स्वतःची मालक आहे होय.
हा हा मग
आणि लय
अहो लय मोठी कंपनी आहे त्याची, तुमच्यासारखं वावर आहे काय?
होय मालक.
ए आमच्याकडे असलं ना वावर, पट्ट्याकडे हाय पावर.
अयो ऐका ना ऐका ना, हे छाती बिती फुटन, फासुळ्या बाहेर येत्यान.
नाही काय होत.
दमनी दमनी आणा, छाती छाती आत घ्या, थोडी छाती आत घ्या. हा हायला पाहुणा इथे तरच या.
हम्म.
<laughs> पण अं, आपलं सांगितलं का
ती पता नाही बाले.
काय
लहानपणच्या गोष्टी आपल्या?
काहीच नाही सांगितलं.
काय आहे?
अरे मी ऐकायचे का तुला?
ऐकायची मला.
तुसलेच उतावळं चाललंय.
इकडे
हा, मग आता लहानपणीच ऐकायचं म्हणल्यावर.
हा ह्यो लहानच आहे ना अजून,
हा तसं
हा.
तुला काम आहे ना, ऐक तू नीट.
पण बरोबर.
हम्म.
तुला सा- ऐका ना पाहुणे.
नीट हात नाही.
हा बरं बरं, हा थांब, गुंडी गुंडीला.
हा ती कसं आहे, खांद्यावर हात टाकलेलं मला नाही सहन होत, मला बोल वाटत नाही कोणावर.
अहो आपला माणूस आहे, काय नाही होत.
बरं बरं ऐका ना पाहुणे, रागा रागा नका बघू.
हा.
अं, हे बघा, अं, म्हणजे आम्ही लहानपणी ना तुम्हाला सांगतो एवढ्या गमती जमती केल्या, वाड्याला धराधरी खेळ, लपाछपी खेळ, डॉक्टर डॉक्टर खेळ, लय माझ्या.
हा
आणि
<laughs>
आणि आणि तुला माहिती का, माहिती का हो तुम्हाला?
भांडी बिंडी बी घासत असाल तुम्ही.
साडी बी- ती काय काय नाही नाही नाही.
काय साडी, काय साडी साडी का ते आधी काय साडी घालत होते लहानपणी ड्रेसवर.
नाही.
हा.
ड्रेस वर येडाई कर जरा.
आणि एकदा एकदा तर आपण लग्न पण केलत.
हं.
हा?
आणि मी ना बरं का हो, याच्याशिवाय दुसरा नवरा मला लागतच नव्हता लहानपणी, माहिती का?
हं.
हा
मी भांडायची माहिती का मला हाच नवरा पाहिजे म्हणून.
ही ना मम्मी पप्पाला म्हणायची
मग हे कस काय केला तू?
अरे काय काय चाललंय ही ना मम्मी पप्पाला म्हणायची आणि हे काय ग कोण आहे?
अं, कोण आहे
आत्या माझा मामाचा मुलगा आलाय.
हा.
बाय पण.
अगो बाया, पाहुणा आणि तोय हाय का यो मेवना?
हा
हा
आलं हे पाहुणा आहे, लय जाऊ नाही.
होय, असा आहे का तुझा नवरा?
हो, शिवाय द्यायचं नाही माझ्या मामाच्या मुलाला.
नाही देत बाई.
हा ऐकून घेणार नाही मी.
असं आहे का तुझा नवरा? म्हणजे त्याला काय झालंय?
अं, ते शिवाय देऊ राहिलाय.
मग
हा म्हणजे आम्ही इतक्या दोन वर्षानंतर भेटलोय आणि तुम्ही असं शिवाय देऊ राहिले.
आणि दोन वर्षांनी भेटला पण बोलू नको ना लय.
आ, दोन वर्षाने भेटला पण तू इथं काय करत होता मगाशी? मी सगळं बघितलंय.
हा.
ए काय बघितलं?
हा अरे सांग रे काय काय बघितलं होतं?
हा
मी सांगितलंय त्याला सगळं.
भेटायला आलतो आम्ही,
असं भेटते ते काय? हा?
भेटायला नाही ना आलेलं त्याच्या हातात हातात हात घेऊन बसलाय होय माझ्या माग. असली धंदा करतात, काम करतात.
पाहुण्याने घरी चहा पित बसायचं
बाई किती.
हा
असतं, नारळ झाडाखाली येऊनच तर बापा मारत बसायचं.
पण पाहुणा नव्हता घरी म्हणून आम्ही रानात आलो.
ना
ए खरं काय ग,
हा.
अहो आत्या कोणाचंच ऐकू नका.
तू घरात नाही होती, इथं खरं का बसली?
काय झालं, घरात लाईट नव्हती. तुम्ही शांत बसा. घरात लाईट नव्हती, मग मी म्हणलं चल आपण तिकडं बसू शेतात. हे पण शेत.
दिवसा काय लाईट लागते का?
आ
तू शांत बस चाबऱ्या, नाही तर एक टोला तुला आउट करीन मी इथं.
करायचं तर कर.
चाबला म्हणू नको.
निघ इथून.
सोनू सोनू
ए निघ.
हा
सोनू शांत हो ना तू.
अरे पप्प्या पाहिजे मला किती येड्यात काढताय मग.
ऐक ना, हे आपल्याला संशय घेऊन राहिले.
हा चल जाऊ मग आपण.
लहानपणी तुझ्या घरचे माझ्या घरचे आपल्याला एकत्र सोडून द्यायचे खेळायला.
ही काय लावलंय?
हा दिवस दिवस आप आपण एका खोलीत राहायचो.
मग किती खेळायचो आपण
हा
मग.
अरे त्या लहानपणच्या गोष्टी झाल्या, आता लहान आहे
ओ
लहानपणी नाही, आत
का?
पण आता तिचं लग्न झालंय.
लहानपणी नाही, आता अकरावी बारावीला.
हा
मग
तुला उगा
आता
अकरावी बारावीला
हा?
दोन तीन वर्ष झाले मग.
मग आम्ही सोबत राहायचो दोन दोन दिवस, कोणीच नव्हतं घरी आमच्या.
असं आहे व्हय.
मग एवढा विश्वास घरच्यांचा आणि हे डाऊट घेऊन राहिले राव आपल्यावर.
मग
आता बाई बघ ही पोरगी.
मग राग येणारच.
तिथं बोल ओढल ती तू तुझ्या सबसे घेणार मग.
शांत बसा तुम्ही, माझ्या मामाचा मुलगा आहे तो.
मग आम्ही नवरा बायको आहे,
हा
काय
म्हणजे आम्हाला समजत
हा?
हा
होते पाहुणे रावले नवरा बायको नवरा बायको.
मग करायचं होतं लग्न, मग का नाही केलं?
आता काय अं, नशीब नाही ना आमचं.
तुम्ही आले ना याला घेऊन, तुम्ही याला घेऊन आले.
ए रे नवाल,
तुम्ही देता का लग्न लावून आमचं? आम्ही तयार आहे.
लाज आहे का तुला?
शप्पथ.
मला म्हणतो काय सुने माझी ती, लग्न देतो का लावून?
अ, पाहुणा बिवणा काही किंमत आहे की नाही? काना माग मार राहिली.
ए असतील मामाचा मुलगा, शांत बस.
मग तू काय असं शेण खाल्लं? नाही नाही, अरे तू शेण
पण यांना काही आहे का नाही संस्कार?
ओ
काना माग मारली माझ्या.
कोणाला तुला किती
आत्या
हा
तुला किती संस्कार आहेत, तुला किती?
काय आते इकडे
मी काय लहान आहे का आता? माझ्या गालगुच्छ धरून राहिले त्या.
मी काय म्हणते,
तिकडं कुठं जाते त्याच्या?
अरे अरे गप की जरा.
असं मला सांगा ते आपल्या घरी आले का नाही?
ही बघ
हं.
मग त्यांना चहा पाणी करायचं का आता कानामागं
मग
मग ते मला सांगते का काना मागा म्हणतो काय बोलतो आमचं लग्न लावून याला पटतं का काय बोलावते?
मारायची?
तुम्हाला स- मजा मजा.
अहो त्यात मजा करायची सवय आहे त्याची, तो
हा.
तुम्ही काय म्हटले, लग्न करता का?
असाच आहे.
म्हणलं
अरे माझा
मग तो असाच आहे बिचारा.
द्या लावून. मग हम्म, हा नाही नाही, आम्ही लहानपणी आम्हाला ला-
अ, ए काय हे काय लहानपणी लहानपणी आता मग
सुरज्या, ए
अहो हम
खाशीन मार.
सुरज्या, सुरज्या,
आठवण आलती आम्हाला लहानपणची.
अरे नवाल
बघ बघ तोंडा पुढे
हं.
काय बोलत आहे हात
बघतोय.
अयो आहा.
हे काय
अहो आत्या तो असाच आहे लहानपणापासून.
हा
असाच आहे, गाल्यात गाल्या हात टाकतो का?
हो इकडं
हा असाच आहे.
सोनू, ए सोनू, तू
इकडं.
पप्या.
चिडचिड नको न करू.
ए सोनूवाल्या माणसांच्या समोर अक्कल आहे काही खरंच तर
हात खोल इकडे इकडे
सोनू तुला
अर्ध्या बरगडी
हट.
माझ्यावर भरोसा नाही का? सोनू तुला
बरगडी अर्ध्या बरगडीच अर्ध्या बरगडीच आहे का काय?
असं.
अर्धा बरगडी, याला बरगडी तरी आहे का बघा बरं. हा हसा गेलाय हात सापडाय तो बरगडी नाही काय नाही.
बलगली नाही शेती.
ए बाबा चल गे, ही येड आहे मला वाटतं मेंटल आहे काय बाई येतोय आम्ही येऊ ना.
येड नाही.
हा हा अहो त्याच्या थोडस ना
बरं बरं.
पक्का म- हा गोळ्या बिळ्या चालू आहेत
डोक्यात फॉल्ट आहे अहो.
फॉल्ट नाही, मेंटल असन, दवाखान्यात
का काय? पक्का
अहो हा तेच तेच मला तेच सांगायचं होतं.
दाखव.
हा.
त्याला आहे ना थोडस ना डोक्याचा प्रॉब्लेम आहे नाही का,
नीट करून आण, नाही तर
होय
विसरतो तो.
एक चापटा
हा
ओ
असा टाकीन
असं.
पाहुण,
गालाव, डायरेक्ट मुंगे येते, नीटच होईन तो.
नाही नाही बरं आता लय झालं, याला चहा पाणी पाजा, याला हाकल दे हाकलून.
अय मुंगळ्या.
हा नाही तर घरी जायचा रस्ता विसरल. मी काय करते, चहा पाणी पाजून आहे ना याला मी घरी सोडून येते.
हा
होय पाहुण, तुम्हाला नोकरी कसं काय लागली?
हात नको धरू, हात का हात का.
तुम्ही मेंटल आहे म्हणल्यावर
अय नवऱ्याला नको हाणू ना.
मी काय म्हणते ऐक, ही मेंटल दिसते, याला चहा पाणी करून याला दे बाई हाकलून.
हा या तुम्ही नंतर, मग मी जाते त्याला घरी घेऊन.
मेंटलला नोकरी कशी लागली काय माहित.
हा हा
आ तू होत पुढं आलो आम्ही.
चल तेवढ्या शेतातलं आवरून या आत्या.
चल बॅग भर पटक्या ना.
बाया काम सांगून टाकली.